Janshakti Maharashtra news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावातील मशिदीत रात्री अडीच वाजता हा स्फोट झाला. दोन तरुणांनी जेलटन कांड्यांच्या सहाय्याने हा स्फोट घडवून आणला. त्यामुळे मशिदीच्या भिंतीला तडे गेले आहेत. तसेच मशिदीतील फरशाही फुटल्या आहेत. या स्फोटाचा आवाज आल्याने गावातील लोक खडबडून जागी झाले. मशिदीत स्फोट झाल्याचं कळताच पोलिसांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन संपूर्ण आढावा घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. गावात आणि जिल्ह्यातील वातावरण शांत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. तसेच नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान या प्रकरणी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी मीडियाशी संवाद साधला. झालेला प्रकार निंदनीय आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस तत्पर आहेत. पोलिसांनी तीन तासात सर्व माहिती घेतली. आरोपींना पकडलं. लोकांना आवाहन आहे की तुम्ही शांतता ठेवा. एका व्यक्तीने असं केलं म्हणजे राज्य अशांत केलं पाहिजे असं नाही. आज आणि उद्या सण आहे. सर्वांनी शांत राहावं असं आवाहन नवनीत कावत यांनी केलं आहे. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी Janshakti Maharashtra news channel subscribe करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.